Crime News महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे. कोल्हापुरात बनावट नोटांचा मोठा पर्दाफाश. महात्मा गांधी चौक पोलिसांनी बनावट नोटा उत्पादन करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीचा पर्दाफाश करत तब्बल 1 कोटी 11 लाख रुपयांच्या बनावट नोटा जप्त केल्या आहेत. विशेष म्हणजे या प्रकरणात कोल्हापूर पोलीस दलातील एक पोलीस कर्मचारीच आरोपी असल्याचे उघड झाले आहे. मिरज पोलिसांनी कोल्हापुरातील एका कंपनीवर छापा टाकून पाच संशयितांना अटक केली. त्यांच्याकडून 500 व 200च्या बनावट नोटा, छपाईसाठी वापरलेले लॅपटॉप, प्रिंटर, इतर साहित्य आणि विनानंबर इनोव्हा गाडी असा एकूण 1,11,06,900 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अटक असलेले आरोपी: 1. सुप्रीत काडप्पा देसाई, वय 22, गडहिंग्लज. 2. राहुल राजाराम जाधव, वय 33, कोरोची. 3. इब्रार आदम इनामदार, वय 44, कोल्हापूर, पोलीस कर्मचारी. 4. नरेंद्र जगन्नाथ शिंदे, कोल्हापूर. 5. सिद्धेश जगदीश म्हेत्रे, वय 38, मुंबई. या कारवाईची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी मिरजेत घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे व किरण रासकर उपस्थित होते. महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने ही यशस्वी कारवाई केली. या उत्कृष्ट कामगिरीबद्दल संबंधित पथकाला बक्षीस देण्यात येणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली.
मध्ये महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन ला एक 256/25 गुन्हा हा दाखल करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये कलम 178, 179, 180 आणि 181 भारतीय न्यायसंहिता याखाली तो गुन्हा दाखल आहे, ज्यामध्ये 500 आणि 200 रुपयाच्या बनावट नोटा बनवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनच्या प्रभारींनी आणि त्यांच्या टीमनं अतिशय मेहनतीनं हा बनावट नोटांचा व्यापार उघडकीस आणलेला आहे. याच्यामध्ये एकूण पाच आरोपी निष्पन्न केलेले आहेत. या पाच आरोपींना माननीय न्यायालयासमोर आम्ही हजर करून त्यांचा पोलीस कस्टडी पण घेण्यात आलेली आहे. यामध्ये अधिकचा तपास पोलीस करत आहेत, ज्यामध्ये या बनावट नोटांच्या व्यापाराचे धागेदोरेही पुढं आणखीन कुठं आहेत का याबद्दलचा तपास केला जाणार आहे. यामध्ये एकूण 99 लाख 99,56,300 रुपये दराच्या चलनी नोटा त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेल्या आहेत. ज्या बनावट नोटा आहेत, त्याचबरोबर इतर साहित्य, नोटा बनवण्याचं जे साहित्य आहे आणि एक विना नंबर प्लेटची इनोव्हा गाडी ही सुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. असे मिळून हा एकंदरीत 1,11,06,900 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. आणि मला विश्वास आहे की ज्या नजीकच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागू शकतात, त्याकरिता ही अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाची कारवाई या ठिकाणी करण्यात आलेली आहे. माझं आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना पण आव्हान असं असणार आहे की आपणही आपल्या निदर्शनास असा कुठं चुकीचा प्रकार आला असेल तर तात्काळ पोलीस प्रशासनाला आणि स्थानिक सर्व राष्ट्रीयकृत बँका ज्या आपल्या नजीकच्या आहेत त्याच्या मार्फतीने आपण ही खात्री करू शकता आणि त्या ठिकाणी पोलिसांना माहिती देणं गरजेचं आहे, जेणेकरून हा प्रकार कुठे असेल तर आम्हाला उघडकीस आणता येईल. ज्या अधिकारी अंमलदारांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतलेला आहे त्या सर्वांचा आम्ही कौतुक करतो. अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि त्यांना योग्य तो रिवॉर्ड पण आम्ही, बक्षीस पण त्या ठिकाणी स्वतः आमच्या स्तरावर देणार आहोत आणि आमच्या वरिष्ठांनाही ती शिफारस आम्ही करणार आहोत.